नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते गव्हाच्या पिठापासून करंजी बनवते. हे आहे आपला एक वाटी रवा, ह्याला छान आहे ना तुपात लालसर भाजून घेतलेला आहे. आणि हे आहे अर्धी वाटी साखर, हे पिठी साखर आहे ते मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. यामध्ये दोन विलायची टाकलेले आहे. आणि हे आहे दोन चमचे खोबरं, मी याला भाजून घेतलेलं आहे हे बघा. आणि हे एक वाटी गव्हाचं पीठ मी छान तुपामध्ये याला मळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून. मी आता इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता हे सारण तयार करू आपण. हे आहे रवा आणि हे आहे पिठी साखर, हे बघा. आणि हे आपलं खोबरं. आता हे छान ह्याला आपण मिक्स करून घेऊ, हे बघा. आणि यामध्ये ना एक थोडंसं दूध टाकू, दोन चमचे यामध्ये, आणि ह्याला छान थोडंसं मिक्स करून घेऊ, हे बघा. कारण हे आपल्याला सारण तयार करायचं आहे आणि हे सारण आपल्याला एक अर्धा तास तरी झाकून ठेवायचं आहे आपल्या. बघा आपलं सारण किती छान मुरलेलं आहे, हे बघा. आता हे आपलं पीठ पण किती छान भिजलेलं आहे. मी याला छान थोडंसं मळून घेते आता. हे असे मी आता छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे, हे बघा. आणि हे एक गोळा असा मोठा बनवून घेते, हे बघा. आणि ह्याला असं तेल लावते, त्यावरती परत हा गोळा ठेवते, परत ह्याला तेल लावते, परत हा गोळा ठेवते, हे बघा. अशा आपल्याला सगळेच गोळे ठेवून घ्यायचे आहे. हे असं तेल लावायचं ह्याला, हे बघा, हे बघा. हे अशा पद्धतीने सगळेच गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि ह्याला छान हे अशी पारी मस्त आपण पुरण भरल्यासारखं ह्याला भरून घ्यायचं आहे, हे बघा. याचा असा गोळा तयार करून घेऊ आपण आता, हे बघा. आणि मस्त ह्याला आता लांब आकारामध्ये करून घेऊ आपण, हे बघा. बघा मी सगळे चाकूच्या साहाय्याने असे छोटे छोटे कट करून घेतलेले आहे आणि मस्त आता आपण ह्याची पारी लाटून घेऊ आपण आता. बघा आता आपण आहे ना अशा पद्धतीने सगळे छोटे छोटे आहे ना पारी तयार करून घेतलेलं आहे आपलं, हे बघा. आता मी घेतलेला हा करंजाचा साचा आणि आपण त्याला थोडंसं ह्या असं गोल पाणी लावून घेऊ आपण, हे बघा. कारण आपण नेहमी तर मैद्याचे बनवतोच, पण म्हटलं आपण गव्हाच्या पिठाचे बनवायचे म्हणलं, कारण पौष्टिक असतात गव्हाच्या पिठाचे. आणि हे बघा आपण यामध्ये हे सारण भरून घेऊ आपण आता. सारण तुमच्या आवडीनुसार भरा. मस्त आता सारण आपलं भरून झालेलं आहे. आणि हे बघा असं दाबून घ्यायचं मस्त.
बघा मी आहे ना सगळ्या अशा पद्धतीने सगळेच करंजी बनवून घेणार आहे. हे बघा किती मस्त झालेले हे बघा. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा दिवाळीसाठी. मी आता इथे पॅन ठेवलेलं आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे बघा पॅनमध्ये. आपण आता करंजी तळून घेऊ आपण तेलात. मी सगळेच करंजी आहे ना तेलामध्ये छान तळून घेते. आता सगळेच करंजी तळून घेतलेले आहे. मी आता गॅस बंद केले आणि काढून घेते आता याला. वाव, बघा एक नंबर झाली आपली करंजी, किती छान बनवली मी. ज्यांना मैदा खात नाही ना त्यांनी गव्हाच्या पिठाने जर अशा क-, करंज्या बनवल्या ना तर खूप छान लागतील चवीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.